तुमच्यासोबत काही चांगलं घडत नसेल तर याचा अर्थ काय? आपण अनेकदा जीवनात एखाद्या टप्प्यावर येतो जिथे सतत अपयश, दुःख, तणाव, मनस्ताप आणि अपेक्षाभंग वाट्याला येतो. तुमच्यासोबत काहीच चांगलं घडत नाही अशी भावना मनात खोलवर बसते. या अवस्थेत मनात निराशा घर करत जाते. पण या भावनेचा खरा अर्थ काय? ही अवस्था काय येते आणि मानसशास्त्र काय सांगतं? या लेखात आपण या भावनेमागचं मानसशास्त्र समजून घेणार आहोत. केवळ भावना नव्हे तर मेंदूतील प्रक्रिया, आपल्या विचारपद्धतीचा प्रभाव आणि या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी आवश्यक उपाय याविषयी सखोल माहिती पाहूया. नंबर एक, सतत वाईट घडतंय ही भावना कुठून निर्माण होते? ही भावना अनेकदा संकटांची मालिका अनुभवताना निर्माण होते. उदाहरणार्थ, नोकरी गेली, आरोग्य बिघडलं, नातं तुटलं, हे सर्व एका कालावधीत घडलं. अपेक्षेप्रमाणे आयुष्य चालत नाही. इतरांच्या यशाशी स्वतःची तुलना करताना स्वतःचं अपयश तीव्र वाटतं. मानसशास्त्रात याला कॉग्निटिव्ह डिस्टॉर्शन असं म्हणतात. आपल्या विचार पद्धतीतील दोषांमुळे एखाद्या गोष्टीचं संपूर्ण आकलन नकारात्मक रूपात होतं. नंबर दोन, निगेटिव्हिटी बायस, नकारात्मक गोष्टींना जास्त महत्त्व. आपल्या मेंदूचा एक मूलभूत दोष म्हणजे निगेटिव्हिटी बायस. या मतानुसार वाईट अनुभव चांगल्या अनुभवांपेक्षा आपल्या मनात खोलवर कोरले जातात. उदाहरणार्थ, तुम्ही दहा चांगल्या गोष्टी अनुभवल्या पण एक वाईट गोष्ट घडली तर त्या एकाच गोष्टीमुळे तुम्ही सगळंच वाईट घडतंय असा निष्कर्ष काढता. नंबर तीन, लर्न्ड हेल्पलेसनेस, शिकलेली असहाय्यता. मानसशास्त्रज्ञ मार्टिन सेलिगमन यांनी लर्न्ड हेल्पलेसनेस ही संकल्पना मांडली. सतत अपयश, संकट, त्रास यामुळे माणूस प्रयत्न करणे सोडतो आणि समजतो की माझ्या हातात काहीच नाही. तुमच्यासोबत काहीच चांगलं घडत नाही असं वाटणं म्हणजे मानसिक थकव्याचं लक्षण असू शकतं. नंबर चार, अपेक्षांचं दडपण. तुमच्यासोबत काही चांगलं घडत नाही असं वाटण्यामागे अनेकदा अवास्तव अपेक्षा असतात. मी याच वर्षी प्रमोशन मिळवणार, माझं लग्न याच महिन्यात होणार, मी दहा किलो वजन कमी करून फिट होणार. या अपेक्षा तात्काळ फलित देणाऱ्या असतात, पण जेव्हा त्या पूर्ण होत नाहीत तेव्हा आपण सगळंच वाईट असा निष्कर्ष काढतो. नंबर पाच, तुलनांची जखम. आजच्या सोशल मीडियाच्या जगात इतरांच्या आयुष्यातील चांगल्या क्षणांचा आपण सतत साक्षीदार असतो आणि आपल्यातच अपूर्णतेची भावना वाढते. त्याचा व्यवसाय चालतोय, तिचं कुटुंब परफेक्ट आहे, त्यांना वेळेवर यश मिळतंय. या सगळ्यातून स्वतःचं जीवन कमीपणाचं वाटायला लागतं आणि मनात येतं, माझ्या बाबतीत काहीच चांगलं घडत नाही. नंबर सहा, अशक्त मानसिकता, Fixed versus growth mindset. Carol Dweck या मानसशास्त्रज्ञांनी दोन प्रकारच्या मानसिकतेचं वर्णन केलं आहे.
फिक्स्ड माइंडसेट, मी तसा आहे, बदलू शकत नाही. ग्रोथ माइंडसेट, मी शिकतो, सुधारतो आणि मोठा होतो. तुमच्यासोबत काहीच चांगलं घडत नाही असं वाटत असेल तर हे फिक्स्ड माइंडसेटचं लक्षण असू शकतं. याचा अर्थ आता बदलण्याची वेळ आली आहे. नंबर सात, आपल्या मेंदूचं फिल्टरिंग, इन्फॉर्मेशन फिल्टरिंग. आपण न कळत अशी माहितीच निवडतो जी आपली नकारात्मक भावना बळकट करते. यालाच मानसशास्त्रात मेंटल फिल्टरिंग असं म्हणतात. उदाहरणार्थ, तुम्ही एखादा प्रोजेक्ट यशस्वी केला, पण त्यातली एक छोटी चूक लक्षात घेऊन पूर्ण अनुभव वाईट मानला. यामुळे तुम्हाला सतत काही चांगलं नाही असं वाटतं. नंबर आठ, चुकीचे निष्कर्ष काढणे, जम्पिंग टू कन्क्ल्युजन्स. माझ्या नात्यांमध्ये त्रास आहे म्हणजे मीच अयशस्वी व्यक्ती आहे. माझं काम कुणालाच आवडत नाही म्हणजे मी नालायक आहे. ही सगळी उदाहरणं आहेत ओव्हर जनरलायझेशन आणि जम्पिंग टू कन्क्ल्युजन्सची, ज्यामुळे तुम्ही प्रत्यक्ष अनुभवापेक्षा खूप मोठं दुःख स्वतःवर ओढावून घेता. नंबर नऊ, भावनिक थकवा आणि अपघाती निष्कर्ष. कधीकधी मानसिक थकवा, ताणतणाव, झोपेचा अभाव, चिंता या गोष्टीमुळे आपल्या विचारांची स्पष्टता कमी होते. अशावेळी लहानशा अडचणींचंही आपण फार मोठं नाट्य करून बसतो. काहीच चांगलं घडत नाही ही भावना अनेकदा या अशक्त अवस्थेत अधिक तीव्रतेने जाणवते. नंबर दहा, दीर्घकालीन दुःख बरोबर डिप्रेशन. जर ही भावना काही आठवडे किंवा महिने टिकून राहत असेल तर ही केवळ भावना नाही, ती मानसिक आजारांचं लक्षण असू शकते. डिप्रेशन म्हणजे नेहमी दुखी असणं नव्हे, तर कुठल्याही गोष्टीत रस न वाटणं, स्वतःला नालायक समजणं, भविष्यात काहीच चांगलं घडणार नाही असं वाटणं. या लक्षणांची पूर्तता झाली तर मानसोपचार तज्ज्ञांशी सल्लामसलत करणं आवश्यक आहे. नंबर अकरा, मानसिक स्थिती सुधारण्यासाठी मानसशास्त्रीय उपाय. नंबर एक, थांबा आणि निरीक्षण करा. प्रत्येक नकारात्मक विचारावर हे खरंच सत्य आहे का असा प्रश्न विचारा. अनुभवांचे दैनंदिन निरीक्षण ठेवा. एखादं छोटंसं चांगलं घडलं तरी लिहा. नंबर दोन, कृतज्ञता अभिव्यक्त करा, ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस. रोज तीन गोष्टी लिहा ज्या आज चांगल्या झाल्या. या सरावामुळे तुमचं लक्ष चांगल्या गोष्टींवर केंद्रित होतं. नंबर तीन, आपल्या तुलना थांबवा. सोशल मीडिया डिटॉक्स घ्या. तुमच्या प्रगतीचा मापदंड स्वतःच्या आधीच्या स्थितीशी ठेवा. नंबर चार, माइंडफुलनेस, वर्तमानात राहा. भूतकाळातील दुःख किंवा भविष्याच्या चिंता यामधून बाहेर या. ध्यान, श्वसन नियंत्रण यांचा सराव करा. नंबर पाच, व्यवस्थित झोप आणि आहार. झोप पूर्ण नसेल तर नकारात्मकता वाढते. ओमेगा तीन, व्हिटॅमिन डी यासारख्या पोषक तत्वांची कमतरता मानसिक आरोग्यावर परिणाम करते. नंबर बारा, सकारात्मक घडण्याची प्रक्रिया दिसत नाही, घडत असते.
तुमच्यासोबत काहीच चांगलं घडत नाही असं वाटतंय, पण कदाचित चांगल्या गोष्टी तयार होण्याच्या प्रक्रियेत आहेत. बियाणं रुजताना दिसत नाही. बांधकाम सुरू असताना धूळ, आवाज आणि अस्वच्छता दिसते, पण त्यातूनच इमारत उभी राहते. चांगल्या गोष्टी दिसत नसल्या तरी त्या घडत असू शकतात. नंबर तेरा. तुम्ही जे अनुभवताय ते अनेकांनी अनुभवलं आहे. Krishnamurti, Gautam Buddha, Abraham Lincoln, Oprah Winfrey या सर्वांनी जीवनात मोठ्या संघर्षांना तोंड दिलं. त्यांच्या आत्मचरित्रांमध्ये सगळं काही वाईट वाटतंय असे टप्पे स्पष्ट दिसतात, पण त्यांनी परिस्थितीकडे वेगळ्या नजरेने पाहून आयुष्य बदललं. नंबर चौदा. समुपदेशन आणि मानसोपचारांची भूमिका. जर ही भावना अत्यंत तीव्र, दैनंदिन आयुष्यावर परिणाम करणारी आणि दीर्घकाळ टिकणारी असेल तर मानसिक आरोग्य तज्ज्ञांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. C B T, cognitive behavioural therapy या उपचार पद्धतीतून विचारसरणीत बदल घडवता येतो. टॉक थेरपी, ध्यान, औषधोपचार यांमुळे ही नकारात्मक भावना नियंत्रित करता येते. तुमच्यासोबत काही चांगलं घडत नाही ही भावना तात्पुरती असते. ती भावना आहे, सत्य नव्हे. तुमचा मेंदू, तुमचं मन आणि तुमचे अनुभव हे सगळं वेळेनुसार बदलतं. जर तुम्ही आतून तयार असाल तर चांगल्या गोष्टी घडायला वेळ लागतो, पण त्या नक्कीच घडतात. त्यामुळे थांबा, श्वास घ्या, निरीक्षण करा आणि पुढे चालत राहा. कारण आयुष्य अजून संपलेलं नाही आणि आयुष्याचं सर्वात सुंदर पान कदाचित अजून यायचंच बाकी आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.